नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नागपूर महानगरपालिकेसाठी आपण अधिपरिचारिकेसाठी महत्त्वाचे महत्त्वाचे प्रश्न या ठिकाणी आपण पाहत आहोत. तर आजचा हा जो भाग आहे तो अठराव्या क्रमांकाचा आहे. अगोदरचे सगळे भाग पाहिले नसतील पाहून घ्या. आणि या पोस्टसाठी रिगार्डिंग जे काही आपण प्रश्न वगैरे सोडवत आहोत त्या पद्धतीचे notes, theory type M C Q वगैरे हवे असतील तर मला कॉन्टॅक्ट करा. ओव्हरऑल सर्व विषयांचे माझ्याकडे सात हजार पी वाय क्यू आहे, म्हणजे टी सी एसचे, कारण का तुमची परीक्षा टी सी एस घेणार आहे. सो जास्तीत जास्त ते प्रश्न वेळ लावून सोडवा, तुम्हाला त्यातूनच जास्तीत जास्त रिपीट होतील. सो ज्यांना कोणाला हे टी सी एसचे पी वाय क्यू हवे आहेत त्यांनी काय करा, या नंबरवर मला काय करा, संपर्क करा. ओके, चला पाहूयात पहिला प्रश्न. नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. तर गरोदर मातेचे हिमोग्लोबिन प्रमाण नऊ ग्राम असेल तर त्या मातेला गरोदरपणात किती लोहयुक्त गोळ्या या ठिकाणी देणे आवश्यक असतं, असा हा प्रश्न आहे. तर ओव्हरऑल जर पाहायला गेलं तर गरोदर मातेचं जे काही हिमोग्लोबिनचं प्रमाण नऊ ग्राम किंवा त्याच्यापेक्षा कमी वगैरे जर असेल तर त्या मातेला गरोदरपणात, पूर्ण गरोदरपणामध्ये जवळपास हे किती आहे, तीनशे साठ गोळ्या या ठिकाणी देण्यात येतात. लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. आलं लक्षात? हां. आणि परत अजून जर पाहायला गेलं तर डेली जे आहे ते याच्यामध्ये जी काही म्हणजे सर्वसाधारण स्त्रीला म्हणा ते जवळपास किती सत्तावीस मिलीग्राम जे आहे ते पर डे याचं जे आहे ते मात्रा या ठिकाणी त्या मातेला देणं आवश्यक असतं गरोदर याच्यामध्ये, म्हणजे गरोदरपणामध्ये. परत हे सात किलोग्राम वजन जे आहे ते सर्वसाधारणपणे वाढतं पूर्णतः जेव्हा डेव्हलप वगैरे होतं तेव्हा, लक्षात असू द्या. आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे काय, आंतरराष्ट्रीय स्तनपान आठवडा म्हणून केव्हा साजरा केला जातो हाही प्रश्न खूपदा दिसला आहे. सो एक ते सात ऑगस्ट या कालावधीमध्ये हा जो आहे तो आंतरराष्ट्रीय स्तनपान आठवडा म्हणून साजरा आपण करत असतो. परत आंतरराष्ट्रीय नर्सिंग दिवस जे आहे ते कधी आहे, ते म्हणजे बारा मेला. हे झालं परीक्षेच्या रिगार्डिंग महत्त्वाची अशी इन्फॉर्मेशन, लिहून घ्या, खूप सारं आपण कव्हर केलं आहे. परत पुढे काय म्हटलं की अठरा महिन्याच्या बालकास जीवनसत्व अ ची किती मात्रा देतात किंवा किती पद्धतीने ते मात्रा त्या ठिकाणी देण्यात येते. तर सर्वसाधारण पाहायला गेलं तर जे आहे त्या अगोदर लक्षात असू द्या. हे बघा, माझ्याकडे आहे ना तांत्रिक ठोकळा आहे, तांत्रिक ठोकळा. ओके, याच्यामध्ये एक प्रकारचे तुमचे काय जास्तीत जास्त पी वाय क्यू वगैरे कवर होतील. आणि अजून एक महत्त्वाचं, टी सी एसनं खूप साऱ्या एक्झाम घेतल्यात बरं. सो टी सी एसचे जेवढे जास्त पी वाय क्यू तुम्ही सोडवसाल तेच तुम्हाला उपयोगी पडणार. बाकी तुम्ही अभ्यास कितीही असू द्या, परंतु प्रश्न कसे असतात हेच जर तुम्हाला कळलं नसेल तर अभ्यास कितीही असून काहीही उपयोग नाही आहे. त्यामुळे सोप्या आणि सरळ भाषेत सांगतोय, जेवढे जास्त T C S P Y Q आहेत ते सोडवा. माझ्याकडून घ्या अथवा कुठूनही घ्या, बट ते तुम्ही सोडवा. तुम्हाला वारंवार म्हणतोय, हवे असल्यास फक्त या नंबरला एकदा संपर्क करा. पेड आहेत, जे टेक असो नॉन टेक असो, सगळ्यांना उपयोगी पडतीलच. ओके, हा माझा नंबर आहे. असो, तर याच्यामध्ये जे अठरा महिन्याचं बालक असतं किंवा जे लहान मूल असतं त्याला जे आहे ते जीवनसत्व अची जी मात्रा आहे ती काय दोन लक्ष इंटरनॅशनल युनिट ते एकक आहे बरं, एवढ्या प्रमाणात दिलं जातं. आता काही जीवनसत्वाची मात्रा आहे ते डेली तुम्हाला मिळणं आवश्यक आहे. जर अजीवनसत्व जर पाहायला गेलं तर पुरुषांची मात्रा जवळपास किती आहे, पुरुषांना नऊशे मायक्रोग्राम त्यांना लागतं, परत स्त्रियांना सातशे मायक्रोग्राम लागतं. परत बचे वेगवेगळे प्रकार आहेत, त्यामुळे बचे वेगवेगळ्या प्रकारानुसार वेगवेगळं त्यांना जीवनसत्वाचं प्रमाण लागतं. बट आता राहिला प्रश्न कच्या बाबतीत, तर कॉमन आहे, पंच्याहत्तर मिलीग्राम तुम्हाला मिळणं आवश्यक आहे डेलीमध्ये. परत डच्या बाबतीत जर सांगायला गेलं तर किती, सहाशे इंटरनॅशनल युनिट किंवा I U एवढं लागतं. परत ई नावाचं जे जीवनसत्व आहे त्याची जवळपास पंधरा मिलीग्राम मात्रा तुम्हाला मिळणं आवश्यक आहे डेली. बरं, हे सगळं लिहून घ्या, परीक्षेमध्ये कुठूनही कसाही प्रश्न येतो. परत के जीवनसत्वाची जर मात्रा पाहायला गेलं तर पुरुषाला लागते एकशे वीस मायक्रोग्राम, लक्षात असू द्या. आणि स्त्रीच्या बाबतीत सांगायला गेलं तर एक नव्वद मायक्रोग्राम लागते. ओके, हे झालं जीवनसत्वाच्या मात्रेसंबंधात किंवा त्या पद्धतीने एक प्रकारची एवढं एवढं जे तुमचं गोल आहे किंवा तुमच्या आहारातून किंवा कोणत्याही सोर्समार्फत तुम्हाला ते मिळालं पाहिजे. आलं लक्षात? अशा पद्धतीने इन डिटेल अभ्यास करा. परत लॉकजा नावाचा हा जो प्रकार आहे तो काय म्हटलं, धनुर्वातचा हा सर्वसाधारण आजाराचं काय आहे, लक्षण आहे. धनुर्वात सगळ्यांना माहीत असेल. परत याला आपण काय टिटेनस या नावानं सुद्धा ओळखतो ना. परत याच्यावर काय टी टी नावाची इंजेक्शन आपण घेतो. परत या इंजेक्शनचा शोध वगैरे कोणी लावला, कसा लावला, सगळं आपण इन डिटेल मागं पाहिलेलं आहे. परत पुढे बघा, ऑक्सिजन सिलेंडरच्या गळ्याभोवती म्हटलंय, गळ्याभोवती जो आहे तो रंग असतो पांढरा, परंतु त्याचा मूळतः रंग कोणता असतो हो, ऑलमोस्ट जे पूर्ण सिलेंडर असतं ते रंग काळा त्याचा असतो, बट त्याच्या गळ्याभोवती हा पांढरा सिलेंडर त्या ठिकाणी असतो. आता काही रंग वगैरे आहेत त्या पद्धतीनं ते आहे, जसं की लाल जर पाहायला गेलं तर त्याच्यामध्ये हायड्रोजन असतं, पूर्ण कलर म्हणतोय. परत त्याच्यामध्ये निळा जर पाहायला गेलं तर निळा त्याच्यामध्ये कोणता वायू? ऑर्गन नावाचा असतो. ओके, परत पिवळा वगैरे कोणता आहे कमेंट करा. त्यासोबत अजून नायट्रोजन उरलं ना आपलं, तर नायट्रोजनमध्ये काय ते जवळपास कोणतं असतं हो, तर ते राखाडी कलर असतं, राखाडी. ओके, हे अशा पद्धतीनं ओळख वगैरे ठेवा, हॉस्पिटलमध्ये असतात हे सगळे जे म्हणजे महत्त्वाचे आहे ते. परत काय दिलं, डॅश हा भावनेचा विकार आहे, तर हिस्टेरिया नावाचा जो काही आहे तो भावनेचा आजार आहे. परत फोबिया वगैरे कशाबद्दल आहे, ॲग्नेशिया वगैरे, मॅनिया वगैरे, हे सगळं इन डिटेल मागच्या व्हिडिओत पाहिले, तुम्हाला वारंवार म्हणतोय. आणि अजून एक काय, जे नोट्स आहेत ना ते अतिशय महत्त्वाचे आहेत. जे आत्तापर्यंत व्हिडिओ झालेत ना ते अठरा भाग चालू आहेत ना, सगळ्यांची पी डी एफसुद्धा आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत. आलं लक्षात? परत त्याच्यामध्ये नागपूरचा एक महानगरपालिकेचा म्हणा, नागपूरचा इतिहास वगैरे आहे, पण तो सुद्धा एक आपण लाईव्हमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न करूयात. परत ॲनिमिया देताना अंगस्थिती कोणती असते, तर लेफ्ट लॅटरल त्या ठिकाणी ही स्थिती त्या ॲनिमिया देत असताना असते. ज्या काही आहेत लिथोटॉमी वगैरे, कार्डियाक वगैरे हे हृदयासंदर्भात येतं. परत लाईट रॅटलर हे सगळं लक्षात असू द्या. याचं नेमकं टर्म कशासाठी वापरतात, कुठून येतात, काय यांचं नेमकं कुठून यांचा सहसंबंध जोडला जातो, हे सगळं लिहून घ्या. परत काय दिलं, मानवी रक्ताचा सामू, माझ्या मते हा प्रश्न झाला आहे, सेवन पॉईंट फोर एवढा आहे जो असतो तो सामू असतो. परत तुमचं जे तोंड नासतं ना, तोंड नासणे जवळपास तुमचं पाच पॉईंट चारच्या खाली म्हणा किंवा तेवढं जरी असलं तर तुमचं तोंड त्या ठिकाणी नासतं, लक्षात असू द्या, नोट डाऊन करून घ्या. परत अजून वेगवेगळं सामूबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलं आहे, बाकी जे महत्त्वाचे वाटतील ते सगळं लिहून घ्या. परत पुढं काय दिलं की भारताचे पहिले औद्योगिक धोरण, औद्योगिक धोरण म्हटले ते झालं एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये काय जाहीर करण्यात आलेलं होतं. परत औद्योगिक जी क्रांती आहे, औद्योगिक क्रांती केव्हा झाली हो, तर ती झालेली होती जवळपास सतराशे साठमध्ये. आलं लक्षात? ही औद्योगिक क्रांती त्या ठिकाणी घडून आली. औद्योगिक क्रांतीची जननी जी आहे ते इंग्लंड याला म्हणतात. आणि अजून एक महत्त्वाचं, जास्तीत जास्त पी वाय क्यू असे घ्या जे तुम्हाला परीक्षेला उपयोगी पडतील. जी केचे सुद्धा वारंवार रिपीट होणारे असे दोन हजार ते तीन हजार प्रश्न माझ्याकडे उपलब्ध आहेत. परत काय दिलं की बाबा एक हजार ऐंशी रुपयामध्ये एक घड्याळ विकून दहा टक्के तोटा होतो, तर घड्याळाची किंमत किती? नफा तोटा तुम्हाला अगदी सोपा येणार आहे. हे तुम्हाला तुमच्या ताटामध्ये सिंपल जे तीस गुण आहेत ते ठेवण्यात येणार आहेत, जास्त हार्ड नसणार नाही आहेत, फक्त तुम्हाला व्यवस्थितरित्या त्याचं काय हे करायचं आहे, सिम्पली त्याला ॲक्सेप्ट करायचं आहे. त्याच्यासाठी जे काही सराव वगैरे आहे ते सराव करा. आता हे काय एक हजार ऐंशी रुपयामध्ये एक घड्याळ विकून दहा टक्के तोटा होतो, म्हणजे काय हे एक हजार ऐंशी काय नव्वद टक्केमध्ये ते विकत आहे ना, ॲक्च्युअलमध्ये त्याची प्राईस शंभर रुपये आहे समजा, तर त्यांना नव्वद रुपयामध्ये विकला तर दहा रुपयाचा तोटा झाला ना. सो ही जी प्राईस आहे ती नव्वद रुपयाची किंवा नव्वद टक्के ही त्या वस्तूची प्राईज आहे, त्यामुळे याला नव्वदने डिवायडेशन करा. शून्य शून्य कटवा, परत नऊ एक नऊ, नऊ दोन्ही अठरा, म्हणजे बारा रुपये जे आहे ते एक टक्का येईल ना. सो शंभर टक्के म्हटलं तर शंभर गुणिले बारा करा, बरोबर बाराशे येतं. म्हणजेच याची ॲक्च्युअलमध्ये प्राईस किती आहे हो, ती म्हणजे बाराशे रुपये. आलं लक्षात? एवढे सोपे असतात, बट don't वरी, सगळं कवर केलं आहे मी. काही ठिकाणी नोट्स आहेत, नोट्समध्ये शॉर्ट ट्रिक आहेत, त्यासोबत अजून पी वाय क्यू असे आहेत जे तुम्हाला परीक्षेमध्ये ॲज it is तसेच येतील, फक्त त्यांचे आकडे वगैरे बदलले जातील. बाकी जास्तीत जास्त सराव करा. काही डाऊट असतील कळवा, नोट्स वगैरे हवे असतील वर माझा नंबर आहे किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, सो एक वेळा अवश्य कॉन्टॅक्ट करा. बाकी भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.